PM Kisan Yojanaमध्ये मोठा घोटाळा, 416 कोटींचा बोगस व्यवहार उघड, सरकार पैसे परत घेणार. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही लहान शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली होती. 2019पासून पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये 3 हप्त्यांमध्ये दिले जातात. परंतु आता एक मोठा घोटाळा समोर आला आहे. अनेक अपात्र लोकांनी या योजनेचा गैरफायदा घेतला आहे. सरकारने आतापर्यंत 416 कोटी रुपये वसूल केले आहेत. या योजनेसाठी ठरवलेली पात्रता स्पष्ट आहे, पण आयकरदाते, सरकारी कर्मचारी, डॉक्टर, इंजिनियर, CA आणि उच्च पद व्यक्तींनीही लाभ घेतला. 10,000 रुपयांपेक्षा जास्त पेन्शन मिळणारे निवृत्त कर्मचारी देखील अपात्र आहेत. सरकार अशा बोगस लाभार्थ्यांविरोधात कठोर पावले उचलत आहे. राज्य सरकारांना जबाबदारी देण्यात आली आहे. अपात्र व्यक्तींकडून पैसे परत घेण्याचे आदेश दिले आहेत. आता सरकारने नवीन नियम लागू केले आहेत. शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे अनिवार्य आहे. जमिनीच्या मालकीचे दस्तऐवज तपासले जातील. eKYC प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. मोदी सरकारने आता कठोर भूमिका घेतली आहे. भविष्यात अशा गैरव्यवहारांना आळा घालण्यासाठी नवे नियम येणार. याचा फायदा फक्त गरजू शेतकऱ्यांनाच मिळेल. या संदर्भात तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि RB Marathi Corner चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करायला पण विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.